तेव्हा आधी ही कुंडी फुटलेली तर त्याला मी असं दोरा बांधून ठेवले, कारण वेळ नव्हता कुंड्या आणायला जायला. आणि आत्ता बघा सुट्टीमध्ये गेलो तेव्हा ही दुसरी कुंडीसुद्धा फुटली. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मजेत असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गावावरून आल्यावर हे काम माझं ठरलेलंच, तर गावावरून आल्यावर हे काम मला म्हणजे करावंच लागतं. तर ते कोणतं काम आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
गावावरून आले आणि बाल्कनीची ही अवस्था बघून मी शॉक झाली, कारण एक कुंडी ऑलरेडी फुटलेली आणि त्यात आता दुसरी ही सगळ्यात मोठ्या दोन अशा ज्या कुंड्या होत्या त्या दोन्हीसुद्धा फुटलेल्या. मग या दोन्ही कुंड्या रिप्लेस करण्यासाठी मी आता आली आहे नर्सरीमध्ये आणि इथे बाजूलाच नर्सरी आहे आणि खूप छान अशा त्यांच्याकडे वेगळ्या प्रकारच्या कुंड्या आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडंसुद्धा आहेत. तर इथे मला दोन मोठ्या सिमेंटच्या ज्या कुंड्या येतात त्या घ्यायच्या होत्या, कारण ह्या माझ्या खूप जुन्या होत्या, जवळजवळ सात एक वर्ष झाले असतील, आमचं लग्न झालं त्या वर्षी आम्ही त्या घेतलेल्या कुंड्या आणि त्या कुंड्या फुटल्या, कारण जास्वंदीचं झाड लावल्यामुळे बहुतेक त्या तडकल्या का काय समजलं नाही आणि त्या फुटल्या. आणि आता बघा मी दोन सिमेंटच्या मोठ्या कुंड्या घेतलेल्या आहेत आणि मला थोडी काही झाडंसुद्धा घ्यायची होती, इंडोर प्लांट घ्यायचे होते, ते घेण्यासाठी आली आहे. आणि मला हँगिंगच्या कुंड्यासुद्धा घ्यायच्या होत्या लावण्यासाठी, तर त्यासाठी मी हँगिंगच्या कुंड्या बघत होती. मी मध्ये मिशोवरनं मागवलेल्यासुद्धा, पण त्या व्यवस्थित बसत नव्हत्या. ॲक्च्युली छान होत्या पण त्या व्यवस्थित बसत नव्हत्या आणि याची क्वालिटी मला आवडली नाही, खूप लो क्वालिटी होती. मग मी ज्या दोन मोठ्या कुंड्या लागत होत्या त्या दोन मोठ्या कुंड्या आणि एक शोची अशी एक कुंडी, अशा तीन कुंड्या आणि काही प्लांट्स घेऊन घरी आले. आणि तुम्ही बघू शकता कुंड्यांचे तुकडे किती पडलेले आहेत. तर सगळ्यात आधी ह्या कुंड्यांचे तुकडे मी भरून ठेवते. आणि गावी भरपूर दिवसांसाठी जायचं असतं, मग झाडांना पाणी कसं मिळावं म्हणून मी दरवेळी गावी जाताना असा पाईप लावून जाते. पण यावेळी काय झालं की झाडांना भरपूर पाणी गेल्यामुळे बघितलं तर काही झाडांना बघितलं तर थोडं फंगससुद्धा लागलेलं आणि ते सुद्धा क्लीन करायचं होतं. तर बघा इंडोर प्लांटसाठी ही कुंडी आणलेली आणि याच्यामध्ये हा जो स्नेक प्लांट घेतलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. आता या स्नेक प्लांटला एक्स्ट्रा बघितलं तर आणखीन एक स्नेक प्लांट फुटलेला, तर तो मी वेगळा केला आणि दुसऱ्या कुंडीमध्ये लावून घेणार आहे. आणि या कुंडीमध्ये इंडोर प्लांटसाठी हा स्नेक प्लांट लावून घेते आणि बाकीच्या झाडांची अवस्थासुद्धा तुम्हाला दाखवते. बघा ह्या तीन कुंड्या घेतलेल्या आणि हा पुदिनाचा जे तुम्हाला दिसते कुंडीमध्ये लावलेला, तर जेव्हा मी पुदिना विकत घेतलेला ना तेव्हा काही पुदिनांना असे कोंब फुटलेले आणि मी तो कुंडीमध्ये लावला आणि जगला.
मस्त झालं आहे आता पुदिना. आणि तुम्ही बघू शकता बघा किती फंगस लागलेलं आहे, पूर्ण व्हाईट झालेलं आहे. आणि एवढं फंगस लागल्यामुळे मला फूल येऊनसुद्धा आणि भरपूर कळ्या येऊनसुद्धा असे भरपूर कळ्या मला अशा कटिंग कराव्या लागल्या, कारण पूर्ण या जास्वंदीला, दोन जास्वंदीला पूर्ण फंगस लागलेलं होतं आणि त्याचं कटिंग करणं गरजेचं होतं. कित्येक वेळा असं झाडाला आलेल्या कळ्या तोडायला खूप जीवावर येतं, पण काही माझ्या ऑप्शन नव्हतं, कारण खूप जास्त फंगस लागलेलं. मग त्या फुलं पण काय करायचे म्हणून मी सगळे जे फंगस लागलेले ते कटिंग करून घेतलेलं. मे बी मला असं वाटतं की या काळामध्ये काय झालं की कंटिन्यू पाण्याचा पाईप चालू असल्यामुळे भरपूर पाणी साठलं गेल्यामुळे झाडाला फंगस आलं असेल. कारण मी नर्सरीमध्ये गेल्यावर विचारते की कसं काय फंगस येतं, तेव्हा ते मोस्ट ऑफ तेच म्हणतात की खूप जास्त पाणी दिल्यामुळे सुद्धा फंगस होतं. तर मी ज्या ज्या भागाला फंगस लागलेला आहे त्याला सगळ्याला बघितलं तर मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि ही जी माझ्याकडे आहे ही जाईजुईची वेल मी लावलेली, जाईजुईची हां जाईजुईची वेल लावलेली आणि बऱ्याच वेळा ती खूप अशी मोठी होते एकदम आणि अचानक सुकायला लागते, म्हणजे या झाडाला खूप पाणी लागतं. आणि तुम्ही बघू शकता इथपर्यंत गेली वरती आणि पूर्ण सुकून गेली. तर मी विचार केलेला की हिला काढून टाकेन, कटिंग करून टाकेन आणि छोटी करेन. आणि नेमकी या वेलीलासुद्धा बघा इथे छान पालवी फुटलेली आहे. म्हणजे आपल्याला एखाद्या वेळी असं वाटतं की होप्स गेलेत की आता काही होणार नाही, नाही होणार, आपण गिवअप करूया. पण या झाडांकडनं पण बघा ना किती शिकण्यासारखं आहे. पूर्ण ही वेल सुकलेली आणि मी ती कटिंग करणार आणि तेवढ्यात बघितलं तर इथे तिला मस्त अशी पालवी फुटलेली आहेत, नवीन पानं आलेली आहेत. मग म्हटलं राहू दे, फक्त वरचं कटिंग करून घेतलं मी आणि बाकी वेल तशीच ठेवली. किती सुंदर आहे ना, झाडांकडनं पण खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि कित्येक वेळा मी पण यूट्यूबचा विचार करते की बापरे एवढे व्ह्यूज येत नाही तर आपण सोडून द्यावं, पण नंतर असं वाटतं नाही की आपण केलं पाहिजे. आणि या झाडांकडनं पण तसंच काहीतरी शिकण्यासारखं आहे असं मला वाटतं. आणि बघा या सुकलेल्या सगळ्या झाडांची मी थोडीशी कटिंग करून घेतलेली आहे आणि कुंड्यांच्या मागे हा एवढा पसारा पडलेला आहे आणि हे सगळं क्लीन करायचं आहे. आणि हे जे शोचे जे गवस वगैरे येतात ते मी प्लांट्स लावलेले, पण ते इतके झालेले आहेत की ते सुद्धा आता काढून टाकावे लागणार आहेत. आता या ब्रशच्या मदतीने मी सगळे जे वर म्हणजे पूर्ण गॅलरीमध्ये सगळी ही जी झाली आहे म्हणजे माती पडलेली वगैरे आहे ती क्लीन करून घेणार आहे. आणि गुलाबाला बघू शकता मस्त अशी व्हाईट कलरची फुलं आलेत, एकदम छान वाटत आहेत. पण मी ते सुद्धा थोडंसं कटिंग करून घेणार आहे. सगळ्याच झाडांची छाटणी करायची आहे तर गुलाबाची थोडी छाटणी करून घेणार आहे. एक दोन गुलाब ठेवेन आणि बाकी छाटणी करून टाकेन. आणि तुम्ही बघू शकता किती बघा ही जी मी वेल लावलेली आहे ती सगळ्याच कुंड्यांमध्ये एवढी पसरली आहे.
की सगळ्याच कुंड्यांमध्ये झालेली आहे. तर आता मी सगळ्या कुंड्यांमधली ही वेल काढून टाकणार आहे, कारण ती लगेच पसरते, दिसायला खूप छान दिसते, पण खूप जास्त झाल्यामुळे ती मी बऱ्याच कुंड्यांमध्ये जी झाली आहे एक्स्ट्रा ती काढून ठेवलेली आहे आणि थोडेसे म्हणजे ठेवलेली आहे की जेणेकरून नंतर पुन्हा ती पसरेल सगळीकडे. आणि आमच्याकडे कबुतरं इतके येतात की ते कबुतराचे पंख या झाडांनासुद्धा चिटकतात, तर ब्रशच्या मदतीने ते मी सुद्धा क्लीन करून घेतलेले आहेत. आणि झाडं लावायला आवडतात, पण ते मेंटेन करणंही तेवढ्याच गरजेचं आहे. गावी गेलं की झाडांची ही हालत अशी होते आणि ती म्हणजे मला ह्या क्लिनिंगला जवळजवळ तीन तीन तास तर लागलेच, कारण पूर्ण छाटणी करण्यापासून हे सगळं क्लीन करत तोपर्यंत नवीन झाडं लावण्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता या कुंड्यांमध्ये सुद्धा किती ती वेल पसरलेली आहे. सगळ्याच कुंड्यांमध्ये ती हळूहळू पसरत गेली आणि ऑलमोस्ट आता मी या सगळ्या कुंड्यांमधली ही वेल काढणार आहे आणि एवढा सुकलेल्या झाडांचा पसारा निघालेला आहे. आता हे सगळं सुकलेल्या झाडांमध्ये जे हे होतं, गवत होतं, ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि सगळ्या झाडांची छाटणी करून घेतली, जे फंगस वगैरे झालेले ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. आणि वेळोवेळी जर तुम्ही झाडांची अशी छाटणी केली किंवा जे एक्स्ट्रा झालेलं गवत काढून घेतलं तर झाडांच्या वाढीसाठी सुद्धा फायदा होतो किंवा तुम्ही डेटॉलची सुद्धा फवारणी करू शकता. आणि आता मी सगळ्या झाडांची छाटणी केलेली आहे, सुकलेलं गवत वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि बघा आता जी नवीन झाडं लावलेली आहेत त्या झाडांना आणि आधीच्या झाडांना सगळ्यांना मी पाणी देऊन घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता बाल्कनीचा लुक आता किती बरा वाटतो आहे. ज्या खराब झालेल्या कुंड्या आहेत त्यासुद्धा बदललेल्या आहेत. आणि हे माझं गावावरून आल्यावर काम असतंच, पाईप जो झाडांसाठी लावले तो गुंडाळून ठेवायचा, एक्स्ट्रा खराब झालेली जी झाडं आहेत त्यांची छाटणी करायची. तर असं सगळं काम मी आज करून घेतलेलं आहे. आणि हा माझा आहे फायनल बाल्कनीचा लुक. ही एक बाल्कनी क्लीन करून झालेली आहे आणि दुसरी बाल्कनी आहे त्यात पण माझी भरपूर झाडं आहेत, ती क्लीन करायचं आणि त्याचंसुद्धा लुक चेंज करायचा आहे, तोसुद्धा तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर अशी ही माझी छोटीशी बाल्कनी आहे ज्याच्यामध्ये मी भरपूर अशी जास्वंदीची झाडं जास्त लावलेली आहेत आणि रोज त्याला भरपूर जास्वंदी येतात. आणि असा हा माझा बाल्कनी क्लिनिंगचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.